नोव्हेंबर हप्त्याची वाट पाहताय? लाडक्या बहिणींना गेल्या वर्षीच्या पॅटर्ननुसार मिळणार 3000 रुपये, वाचा काय आहे अपडेट. लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाही. त्यामुळे डिसेंबरमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. हे पैसे डिसेंबरच्या शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये जमा होऊ शकतात. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी केवायसी करणे अनिवार्य आहे आणि त्याची अंतिम मुदत डिसेंबर 31 आहे. जर 31 डिसेंबरपर्यंत केवायसी केले नाही तर योजनेचा लाभ मिळणार नाही. राज्यात 2 आणि 3 डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्याने डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे मिळण्याची शक्यता कमी आहे. मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना 2 महिन्यांचे पैसे एकत्र मिळाले होते, त्यामुळे यावेळीही तशीच अपेक्षा आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. यामुळे अनेक महिलांच्या मनात डिसेंबरच्या हप्त्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते लाभार्थ्यांना एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. हे पैसे डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये म्हणजेच साधारणपणे 15 डिसेंबरनंतर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी मागील अनुभवांवरून ही शक्यता वर्तवली जात आहे. या योजनेचा लाभ पुढेही मिळत राहावा यासाठी महिलांना केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. केवायसी म्हणजे know your customer. Know your customer. सोप्या भाषेत सांगायचे तर ही एक प्रक्रिया आहे ज्याद्वारे सरकार लाभार्थ्यांची ओळख आणि इतर आवश्यक माहितीची पडताळणी करते. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आता फार कमी वेळ उरला आहे. केवायसी करण्याची अंतिम मुदत डिसेंबर 31 आहे. जर लाभार्थ्यांनी या मुदतीपर्यंत आपले केवायसी पूर्ण केले नाही तर त्यांना या योजनेचा पुढील लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपले केवायसी पूर्ण करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने महिलांना 2 महिन्यांचे हप्ते एकत्र दिले होते. हा अनुभव लक्षात घेता यावेळीही लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र मिळतील अशी चर्चा जोर धरत आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका होण्यापूर्वी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. याबद्दल लवकरच एक अधिकृत घोषणा केली जाईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर आणि आचारसंहिता संपल्यानंतर महिलांच्या खात्यात लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जमा केले जाऊ शकतात. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये म्हणजेच साधारणपणे डिसेंबर 15 ते डिसेंबर 31 या काळात लाभार्थ्यांना हप्त्यांची रक्कम मिळण्याची दाट शक्यता आहे. या काळात सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून पैसे वितरित केले जातील अशी अपेक्षा आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.